वरेनियम क्लाउड लिमिटेड ॲडमिशन MPSC 2024 classes scholarship परीक्षा 150 गुणवंत विद्यार्थ्यांना फ्री क्लासेस. नोंदणीची अंतिम तारीख 25 डिसेंबर 2023 संध्याकाळी 6 वाजेपर्यंत. परीक्षेची तारीख 30 डिसेंबर 2023. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांचं आकर्षण ठरणारा नाताळ सण अवघ्या आठवड्यावर आल्यानं सावंतवाडी परिसरातील चर्चमध्ये सध्या उत्साहाचं वातावरण अनुभवायला मिळत आहे. नाताळच्या तयारीसाठी प्रत्येक चर्चमध्ये लगबग वाढली आहे. बांदा परिसरातील इन्सुली इथंही चर्चमध्ये तयारीला वेग आला. चर्चच्या आवारात, सार्वजनिक ठिकाणी तसेच घरोघरी अंगणात नाताळ गोठे साकारले जात आहेत. सर्वसाधारणपणे घरच्या सजावटींसाठी देवतांच्या मूर्ती, क्रिसमस ट्री, दिव्यांची रोषणाई आणि सांताबाबाचे मुखवटे इत्यादी गोष्टी वापरण्यात येतात. या चर्चमध्ये येशूच्या जन्माचे देखावे साकारण्याचं काम सुरू आहे. चर्चप्रमाणेच ख्रिश्चन बांधवांच्या घरातही उत्सवाच्या तयारीनं वेग घेतलाय. फराळाचे पदार्थ, चॉकलेट, गोड पदार्थ बनवण्याचं नियोजन, घरातल्या लहान मुलांसाठी खरेदीची भेटवस्तू आणण्यासाठी लगबग आहे. चर्चशी जोडलेले तरुणांचे संगीत ग्रुप कॅरोल सिंगिंगचा सराव करत आहे.
आमी आतां 4-5 दीस आदी मेकेत करता. घराघरान मेकेत लायता, गोटो करता, क्रिसमस ट्री लायता, कुसवार करता, कुसवार नेवऱ्यो करता, भात करता, केक करता,
नेवऱ्यो. शंकरपाळयो करतात. शंकरपाळी.
शंकरपाळी, चकली, स्टार करता, गोटो करता. कॅरल सिंगींग आसता पयलें आनी मागीर मीस आसता. म्हणजे क्रिसमस येशू क्रिस्त येवचे आसता ती गायनां करता, ताका कॅरल सिंगींग. राती आमी 10:30 कॅरल सिंगींग स्टार्ट जाता, मागीर मीस जाता.
10:30.
मीस जाल्या उपरांत प्रोग्राम आसता धाकटलो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.